बऱ्याचदा माझ्या मते तुम्ही रिलेट करचाल की प्रत्येक घरात कोणाला कोणाला हा शब्द ऐकावाच लागत असेल की आम्ही एकदा घरातून ऑफिसला गेलो किंवा शाळेत गेलो तर तुला काय काम, तू निवांतच आहेस की दिवसभर. अहो तसं नसतं. जेव्हा तुम्ही सगळेजण घरातून खऱ्या अर्थाने तुमच्या स्वतःच्या कामासाठी बाहेर पडता ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने सगळ्यात जास्त काम त्या घरातल्या स्त्रियांचं जबाबदारीचं काम चालू होतं. तुम्ही जोपर्यंत घरात आहे तोपर्यंत तिची जबाबदारी असतेच की तुम्हाला वेळेत डब्बा देणं, तुमच्या सगळ्या गोष्टींची वेळेत पूर्तता करणं, का तर तुम्हाला तुमच्या कामावरती जाण्यासाठी वेळ लागू नये किंवा मुलांना शाळेत जाण्यासाठी उशीर होऊ नये म्हणून तिची मनाची तगबग ही तुम्ही जोपर्यंत वेळेवरती पोचत नाही किंवा तुमच्यासाठी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सकाळी हव्या असतात त्या वेळेत पूर्ण करत नाही तोपर्यंत तिच्या मनाची घालमेल आणि ते स्पीडनं काम करण्याची तिची तजबीज ही चालूच असते. आणि खरं सांगू, जेव्हा तुम्ही स्वतःच्या मुलं असू देत किंवा सासरे असू देत, सासू असू देत, काही जणांच्या घरात दोघंही वर्किंग असतात, म्हणजे दोघंही कामाला जात असतात. आणि काही घरांमध्ये एखादी स्त्री घरकामासाठी, सासू असेल, कुणाची सून असेल तर ती घरी काम सतत करतच असते. खऱ्या अर्थानं तुम्ही जेव्हा मुलं शाळेत जातात किंवा कुणाचे मिस्टर, कुणाचे सासरे ऑफिसला जातात, तर प्रत्येकाच्या घरातलं कोणी ना कोणी कामावर गेल्यानंतर खऱ्या अर्थानं तिची जबाबदारी आणि कामं वाढतात. का तर तिच्या डोक्यात सतत घोळत असतं की उद्याचं काय करायचंय, घरातली कुठली गोष्ट संपलेली आहे, काय आणायचं आहे, आपलं दळण आहे का, मग त्या दळणामध्ये प्रकार असंख्य आले, मग ते डाळीचं पीठ असो, गव्हाचं पीठ असो, तांदळाचं पीठ असो, ज्याच्या घरात ज्या गोष्टींची गरज असते त्या गोष्टी संपलेत का, किती दिवसासाठी शिल्लक आहेत, या सगळ्या गोष्टींचा तिला आराखडा ठेवावा लागतो. खऱ्या अर्थाने प्रत्येक गोष्ट आठवणीत ठेवून तिला करावी लागते. मग त्यात ना किचनमधली पण असंख्य कामे येतात आणि घरातली पण असंख्य कामे येतात बरं का. मग ते भाज्या निवडण्यापासून असो, धान्य निवडण्यापासून असो, दळण आणण्यापासून असो, किंवा उद्या कामावरती तुम्ही जाताना, उद्या मुलं शाळेत जाताना त्यांना वेळेत त्यांची जी रोजची डेलीची कपडे आहेत किंवा युनिफॉर्म आहेत किंवा नवऱ्याचा काही युनिफॉर्म असेल तर ते त्यांना वेळेत सापडावं, म्हणजे आपलीही सकाळची दगदग होणार नाही आणि मुलांना आणि नवऱ्याला पण सगळ्या गोष्टी हाताशी सापडतील. म्हणून तुम्ही गेल्यानंतर ना खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींची पण तिची तजबीज चालू असते. या जर गोष्टींचं नियोजन घरातल्या स्त्रीनं आदल्या दिवशी नाही ना केलं तर दुसऱ्या दिवशी मुलंसुद्धा वेळेवरती शाळेत जाऊ शकणार नाहीत आणि आपले हजबंड म्हणजे प्रत्येकाचा नवरा किंवा कोणाचे सासरेसुद्धा वेळेवरती कामावर जाऊ शकणार नाहीत. घरातली स्त्री आहे ना अशा प्रत्येक बारीक गोष्टीचा विचार करून रोजच्या रोज त्या गोष्टीचं नियोजन आदल्या दिवशी 8-9 तासा अगोदरच करून ठेवत असते, म्हणून दुसऱ्या दिवशी तुम्ही वेळेवरती कामाला जाऊ शकता. मान्य आहे, ती घरी असते, ती कमीत कमी 1 ते 1.5 तास तिला दुपारचा वेळ मिळाला ना तर पाठ टेकवू शकते. पण तिच्या या सकाळच्या 5 किंवा 6 वाजल्यापासूनच्या चाललेल्या 11 वाजेपर्यंतच्या 12 वाजेपर्यंतच्या धावपळीला माझ्या मते 1 ते 1.5 तासाचा आराम म्हणजे अशी काही मोठी गोष्ट नाही आहे. तेवढा तर वेळ तिला स्वतःसाठी हवाच ना. दिवसभराचे मुलं आणि प्रत्येकाच्या घरातले जे कोण कामावरती जातात ते कामावरती गेल्यानंतर जो काही वेळ 12 ते 5चा मिळत असेल त्या वेळात पण तिला असंख्य कामं असतात. शेंगादाणे भाजणं असू द्या, कपड्यांच्या घड्या घालणं असू द्या, प्रत्येकाचे टॉवेल जाग्याला अडकवणं असू द्या. तर असं माझ्या मते आज जर माझी व्हिडिओ कोणचे जेंट्स लोक बघत असतील आणि जरी कोणत्या ताई बघत असतील तर असं कोण काही घरातलं बोलत असेल ना तर जास्ती मनावर घ्यायचं नाही. ते सहज बोलून जातात, पण आपल्या मनाला ती खंत लागते की आपण घरी बसून काहीच करत नाही का. पण असो, आपलीच माणसं आहेत, आपल्याला नाही बोलणार तर कोणाला बोलणार. त्यामुळं अशा गोष्टींचा मनावरती त्रास करून घ्यायचा नाही. त्यांच्या जशा काही बाहेर जाऊन जबाबदाऱ्या आहेत, मुलांच्या शाळेत शिकण्याच्या असू द्या किंवा आपल्या पतिदेवांच्या त्यांचं ऑफिसचं काम करणं असू द्या, तसेच आपण घरी राहून आपली ती जबाबदारी आहे करण्याची असं म्हणून चालत राहायचं. जर आपण अशा छोट्या मोठ्या गोष्टीत अडकत राहिलो, खरं तर वाईट वाटतं, दुःख होतं, पण अडकत राहिलो तर मग कसला संसार आणि मग कसलं घर आणि मग कसला परिवार. त्यामुळं असो, अशा छोट्या मोठ्या गोष्टींना लक्ष न देता आपल्या स्वतःसाठी कसा वेळ काढता येईल याच्यात मन गुंतवून घ्यायचं. पण आजच्या गोष्टीशी माझ्या मते बऱ्याच माझ्या ताई यातना रिलेट झाल्या असतील. असं तुमच्याशी गप्पा मारत मारत माझी ज्वारी तर नीट करून झाली. आजच आणली होती मुलींना शाळेत सोडून येताना, परंतु एवढे त्याच्यात जे छोटे सोंडे म्हणा, म्हशी किडे म्हणा, ते खूप सारे होते. तुम्हाला मी जवळून दाखवलं. अशा पद्धतीनं सगळं स्वच्छ ते 5 किलो ज्वारी होती तर ती करून घेतली. ज्वारीच्या भाकरी ज्या आहेत त्या माझ्या घरात मलाच फक्त आवडतात, त्यामुळे 5 किलो आणली. ती निम्मी निम्मी दोनदा मी दळणासाठी देणार आहे. आणि ही जी दाखवती ती रानभाजी कडवंची आहे.
झाल्या एकदाच्या सगळ्या कडवंच्या नीट करून. भाऊजाईनी एवढ्या 8 तासांनी रानातनं एक ना एक बारीक कडवंची नीट तोडायचा कंठाळ न करता माझ्यासाठी दिल त्या. म्हटल्यानंतर म्हटलं आपण ही कंठाळ न करता एकसुद्धा सोडायची नाही. आता ही माझी दोनदा भाजी होईल, कारण ही भाजी घरातल्या कोणालाही आवडत नाही, पण मला प्रचंड आवडते. त्यामुळे ही फ्रीजमध्ये आता अशी बॉक्समध्ये ठेवणार आहे. आणि ज्यांना कडवंचीचं एक वैशिष्ट्य माहिती असेल त्यांच्यासाठी पण आणि नसेल त्यांच्यासाठी पण सांगते की हिला जर दिवा दाखवला तिन्ही सांजेचा, कडवंचांना जर तिन्ही सांजेचा दिवा बघितला ना यांनी, या उलतात आणि पूर्ण अशा फुलासारख्या उमलतात आणि ह्याच्या बिया बाहेर येतात मस्त अशा. त्यामुळे यांना तिन्ही सांजेचा दिवा किंवा तिन्ही सांजेला नीट करून चालत नाही, असं दुपारच्या वेळेत वगैरे नीट करावं लागतं. इतकं छान वाटतंय कडवंच्या बघून, कारण ह्या पावसाळ्यातच येतात फक्त.
इतर कोणत्याही सीझनमध्ये तुम्हाला बघायला भेटत नाहीत. मस्त आणि हेल्दी अशा रानभाजी कडवंचीचा माझा बॉक्स रेडी फ्रीजमध्ये ठेवते आता. आणि जवळजवळ 4 वाजून 10 मिनिटांनी ह्याला नीट करायला बसले होते आणि आत्ता बघा 5ला 10 मिनटं कमी आहेत. आता मला आणायला जावं लागेल त्या दोघींना.
कडवंची तर नीट करून झाली, जागेला ठेवून घेतली आणि आहोंचा फोन आला की मला वेळ आहे, त्या दोघींना मी घेऊन येतो. मग काय, आनंदाच्या डोही आनंद करंद. म्हटलं चला तेवढाच आजचा अर्धा तास वेळ वाचला आणि तो वाचलेला वेळ जो आहे तो आपल्या झाडांसाठी देऊया. तर ही नर्सरीतून झाडं आणली होती, तुम्ही नेहमी ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे. आणि नर्सरीमध्ये ज्यावेळेस ही झाडं लावतात ना तर त्यावेळेस त्याच्यासाठी खूप प्रकारचे औषधं, खाद्य वापरलं जातं. तर आपण घरी आणल्यानंतर त्यांना तेवढ्या पद्धतीनं खाद्य घालत नाही, त्यामुळे त्या पद्धतीनं फुलं आपल्या घरी आणल्यानंतर येत नाहीत. परंतु मी पण असंच नर्सरीतून फुलांच्या झाडासाठी किंवा कोणत्याही झाडासाठी जरी हे खाद्य टाकलं तरी काही अडचण येत नाही असं एक खाद्य आणलं होतं. तुम्ही कोणत्याही नर्सरीत जाऊन ते मागू शकता की औषध द्या असं बोलला तरी देतात ते, की फुलं येण्यासाठी किंवा झाडं चांगली येण्यासाठी तर ते देतील. नंतर मला आता नाव आठवत नाही, मी नक्की नेक्स्ट टाईम टाकेन. तर हे जे औषध आहे ते 15 दिवसातून एकदा या झाडांना द्यायचं आहे. ते उकरायचं मुळाच्या शेजारी आणि एक चिमूटभर टाकायचं. आता ह्या तर कुंड्या छोट्या आहेत आणि हे आहे डेहलियाची रोपं. आणि या डेहलियाला माझ्या घरी आणल्यापासून मी फक्त यांना 2 टाईम पाणी दिले, कारण ह्याची माती जी आहे ना पटकन सुकते. अगदी 3 टाईम जरी पाणी दिलं तरी खपून जाते, म्हणजे सुकली जाते. जी माती जी आहे ती पाणी रोखून धरणारी नाही आहे, त्यामुळं एवढ्या वेळा पाणी द्यावं लागतंय त्यांना. तर म्हटलं आत्ता आणून 1 महिना पण नाही झाला, तर ह्याला थोडंसं आता एकदा खाद्य देऊया. म्हणजे छोट्या छोट्या आणखीन त्याला फांद्या फुटत आहेत, छोट्या छोट्या कळ्या येत आहेत, मग आणखीन आपल्याला ह्याच्यापासून फुलं मिळतील आणि आणखीन काही दिवस आपल्या दारातली या फुलामुळे शोभा वाढेल. म्हणूनच हा आट्टा सगळा चाललेला आहे. हल्ली मी असं केले की स्वतःला इतराबद्दल आणि स्वतःबद्दल सुद्धा वाईट विचार करायला वेळ भेटणार नाही इतकंच बिझी करून घेतले. आणि माझ्या मते प्रत्येक माझ्या ताईंना दादांना माझ्याकडून हा सल्ला राहील, स्वतःला स्वतःच्या कामामध्ये एवढं गुंतवून घ्यायचं की स्वतःबद्दल ना इतराबद्दल वाईट विचार करायला सुद्धा वेळ मिळाला नाही पाहिजे. पण कमीत कमी या सगळे कामं करत असताना स्वतःबद्दल चांगला पॉझिटिव्ह विचार करणं मात्र गरजेचं आहे, कारण चांगल्या गोष्टींची स्वप्न बघितली तर त्यांची नक्कीच पूर्तता होते. हा माझा अनुभव आहे. कदाचित मी माझ्या व्हिडिओ बघणाऱ्या काही ताईंपेक्षा वयानं लहान पण असेल, परंतु लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमानुसार अशा बऱ्याच गोष्टींचा मी अवलंब करून बघितला आणि त्याच्यातून माझ्या आयुष्यात खूप सारे चांगले बदल घडलेत. म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगत असते की चांगल्या गोष्टींचा विचार करा, स्वतःबद्दल चांगली स्वप्न बघा, म्हणजे नक्कीच पूर्ण होतात.
होतात. आणि आजचा छोटासा छानसा हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आणि आणखीन तुम्ही जर आपल्या व्लॉगला, चॅनलला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, ही रिक्वेस्ट आहे. आणि माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या छोट्या मोठ्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आणि याची जी फुलं आहेत वाळलेली ती मी टाकून नाही देणार, हे परत नंतर एकदा मी आपल्या गार्डनमध्ये रुजवणार आहे, ते पण मी नंतर तुम्हाला दाखवेनच. आणि आजचा छोटासा छानसा हा मोटिवेशनल आणि स्त्रियांच्या मनातील एक गोष्ट व्हिडिओ शेअर केला आहे, आवडला असेल तर लाईक करा. बाय.